नमस्कार. तर आत्ताच फॅमिली डॉक्टर म्हणजे आपण बोललो होता आणि म्हणलं तर कसं आहे, सलाईन भरलं एक, हे काही गोळ्या औषधं दिल्यात. आणि कसं आहे आता गावातून आता डॉक्टर वाढू होती इथं आणि मग गावात पोरींला आणाय गेलो.
आता
हे पोरींना काय बाबा बिस्किट आणि तीन घेऊन आलो गावातून. धर ना मायरून बघ आता खुशाल मायरून घेतलंच नाही ना.
दाजी येऊस तर गावातून तर सलाईन संपलं. सलाईन संपलं बी गावातून येऊस.
मला गावातून येऊस तर संपलं बसायला नेमकं.
काय काय
क्रीमचं बिस्किट पुढे.
असं
बिस्किट क्रीम बिस्किट.
हां
खावा खा.
तर बरं झालं बरं का डॉक्टर लवकर येऊन गेलाय. सलाईन लावलं तुमच्या पूनमताईला. म्हणजे कशामुळे माहिती आहे का, आता योग्यता तिकडून नगरवरून निघालेली आहे दवाखान्यातून. आता तिला कसं आहे डायरेक्ट जायला सांगितलं तालुक्याला, इथं येऊन परत माघारी जाणं म्हणजे लय उशीर होईन, त्याच्यामुळं तालुक्याला जायला सांगितलं. तिथून आपलं अरेंजमेंट करायची काय तरी पैशाची आणि इथून आपलं जायचं आहे परत दवाखान्यात. तर म्हणलं तू डायरेक्ट जा आणि मग तर मला बी आवरून कपडे फिपडे बदलून आपलं फ्रेश होऊन आपल्याला बी जायचं आहे.
गोल्ड लोनची तयारी चालली बघा आता.
गोल्ड लोनची तयारी चाललेली आहे, पैसे लागतात भरायला तिथं. आणि मग डॉक्टर म्हणलं त्याशिवाय काय ऑपरेशन होणार नाही, तुम्ही आधी पैसे भरा. मग त्याच्यामुळंच म्हणलं हे डॉक्टर लवकर आला ना. आता त्याच्यात काय झालं की डॉक्टरला उपास,
ह्या डॉक्टरला आता आलेल्या
हां आलेल्या डॉक्टरला उपास चालू आहे त्यांचं. त्याच्यामुळं कसं आहे मग ती
ते नाही डॉक्टरला.
त्या डॉक्टरला नाही आपलं ही फॅमिली डॉक्टर आलेला आहे ना, उपास असतोय. आणि मग तिथं काय होतं, तिथं त्यांना दवाखान्यात बी भरपूर पेशंट असतात तिथं. आणि मग ती सगळे पेशंट उरकून मग इकडं यायचं म्हणलं ना तर मग टाईम लागतो ना.
दोन आहे बिस्किट दोन. ओय, दोन बिस्किट आहेत.
हम्म.
हा दोन आहेत दोन. आणि मग म्हणजे डॉक्टरला कालच मी बोललो होतं, म्हणलं संध्याकाळी व्हा ना, पण डॉक्टर या, पण ते म्हणले काय पेशंट भरपूर येतात आणि इथून म्हणजे टायमिंग मिळत नाही ना याला.
असं नको नेम ठेवते असं काही.
शिवान्या वहिनीला मला
दोन खायला दावला.
अजून काय जास्त तर खा म्हणलं काय बायकोनी आता सकाळी पोहे गेलेले होते आणि मग
मी काय नाही केलं, माझी तब्येतच नाही नीट.
पोहे काय त्यांनी खाल्ले बी नाही काय नाही, म्हणून म्हणलं चहा बिस्किट तरी खाईन,
दोन घास मी त्या पोह्याचं सुद्धा खाल्ल्या, रात्री सुद्धा जेवली नाही. आणि आती आता
चहा बिस्किट तरी खाईन म्हणलं पोहे खाईन म्हणून आणलं नेमकं. पण काय आता ती
पोहे एवढाच घास ठेवला आहे.
हा खायचे ना का शिवा होय
लय घास ठेवला आणि थोडाच घास खाल्ला.
हिन हिनं तर श्रीखंडाचा डबाच खाल्ला, नुसता श्रीखंड खाल्ला.
मारू पोहे खायचे ना, काय त्याला जी आवडत आहे ती खाऊन द्या, आहे का नाही.
मला श्रीखंड आवडतं श्रीखंड.
मावशी येणार आहे ना?
श्रीखंड.
होय.
तिची नाही मावशी, तिची मावळण आत्या तिची.
मग असं आहे काय? आला का? हा बरोबर आहे. आता येणार आहे. काय दाजी झालंय डोकं चक्कर समजून घ्या. दाजीचं डोकं नाही ठिकाणावर सध्याच्याला.
मावळण नाही.
दाजी हे टेन्शनमध्ये, त्याच्यामुळं काय जागेवर डोकं नाही राहिल्यामुळं काय बी म्हणजे
अगं <laughs> तसं खात्यात का? सर पाण्यात इरगळावती बिस्किट आणि चिकुलच करून येतो तिच्या.
काय करते
थोडंच बुडवायचं लगेच खायचं. थोडंच बुडव आणि लगेच खा. थोडंच असं बुडवायचं पाण्यात आणि लगेच तोंडात घालायचं. हा घाल तोंडात. हा. आणि तसं फार सगळं भिजूस तर पाण्यात येते.
<laughs> त्याच्या पद्धतीने तिला खाऊ कसं वाढू पाण्यात बुडून खायचंय का लगेच खायचंय का काय, तिला जसं आवडन तसं होई.
पण ते पडतंय ना टपकुनी खाली, टपकुनी पडतंय खाली.
लेकरांचं काय आहे? हम्म हा ओलं झाल्यावर ते पडतं ना मग.
टप्पू ए टप्पू.
आता आखो आल्यावर आखो भरत जाते काय?
नाही मी जाणार.
हा नाही जाणार.
आपूस गेली दमून आठ दिवस तिकडे, पाच सहा दिवस जम झाली असेल. झोप ना फेप ना काय ना काय काय येत दवाखान्यात.
जाऊ दे दादा.
हा
पाहत होते.
कसली बाय सोय हे.
तर कसं आहे भावानं बहिण, आता योग्यता म्हणते तुमच्या पूनमताईला चल संघ, पण आता याची जर परिस्थिती तुम्हाला बघितली कशी आहे काय आहे, म्हणजे अवस्था काय आहे ही तर तुम्ही बघितलेली आहे.
हा दवाखान्यात.
त्याला सरांना लावलंय रातभर तर मी तर आज म्हणजे रात्री तर जागरणच झालेलं आहे आपलं. आणि तिथं म्हणजे काय होतंय <clears throat> जागरण आणि म्हणजे झोप मिळत नाही दवाखान्यात, आणि जेवण टायमिंगवर नसल्यामुळं ही ती नसल्यामुळं आहे ना जरा सगळं ही होतंय, अवघड होऊन बसतंय. तर मग त्याच्यामुळं माझं तर नियोजन होतं, म्हणलं मी जातो एकटाच जातो आहे का नाही, म्हणजे योग्यता मी जातो. तिघा जणांना काय जाता येणार आहे का गाडीवर? नाही. आता ती आली एकटीच, मग दोघा जणांना जावं लागणार आहे. बघू आता मला कसं आहे, उद्याच्याला ऑपरेशन होस तर दाजी तिथं थांबणार आहे, आणि परत म्हणजे कामाच्या हिशोबाने कामाला आहे ना परत माघारी यावं लागणार आहे आपल्याला. म्हणजे डायरेक्ट मी तसा तिकडून कामावर जाणार आहे. मी काय म्हणजे इकडे येणार नाही घरी, नाही काय नाही, कामावर डायरेक्ट जाणार. आणि मग बुधवारची तर सुट्टीच असते ना, मग आपलं चला बुधवारी म्हणलं आपलं इथून सकाळच्या बारी आपलं लवकर जाता येईल.
आणि दुसऱ्या दिवशी मुक्कामी राहून मग मग काय मग दाजी राहीन तिथं आणि मग राजभाऊला लावता येईन इकडे एक दिवस. काय म्हणायचं बुधवारी? हां, बुधवारी जाईन सकाळचा मी, दिवसभर तिथं थांबन आणि परत संध्याकाळी मुक्कामी राहीन. मला तर काय दुसऱ्या दिवशी बारा वाजता इथून बारा साडेबाराला इथून कामाला जावं लागतं ना. येईन मग साडेबारा वाजेपर्यंत, तोपर्यंत मग सगळ्यांना आराम तरी मिळेल ना इथं मग. हं? आता जवळ किती दिवस झालं पेशंट ॲडमिट? चार पाच सहा दिवस, पाच सहा दिवस तर आहे पेशंट ॲडमिट तिथं. आणि मग
जरा पाऊस धुतल्यामुळे दिसतंय का बस.
आता तिथं काय तुम्हाला सांगतो याची सोय नाही.
गुरुवारी का शुक्रवारी आणले?
कोणावर आणलं काय डोळ्यात ध्यानातच नाही राहिलं बा आपल्या.
एखादच का होतं महाशिवरात्र.
महाशिवरात्र का बुधवारी?
बुधवारी होती. मग बुधवारी आपण गेलतो, गुरुवारी आणले.
हा हा गुरुवारी.
गुरुवार
आज सोमवार आहे ना,
गुरुवार एक, शुक्रवार दोन, शनिवार तीन, रविवार चार, आज पाच दिवस.
सोमवार पाच दिवस झाला आज मग आपलं पेशंट दवाखान्यात आहे आणि उद्या सहावा दिवस. तरी बी बरं झालंय मी म्हणतो, लवकर त्यांनी ऑपरेशनला घेतलंय. बाकीचे जे काही पेशंट आहेत ना ते जवळपास महिना महिना झाला पेशंट तिथं येतं आणि त्यांनी अजून ते ऑपरेशनला घेतले नाहीत.
केक बनवायचा का केक?
आपलं पेशंट तरी लवकर घेतलंय ऑपरेशनला.
बिस्किटाचा केक बनवायचा का केक?
म्हणजे कसं आहे, पे जेवढा लवकर पेशंट जरा बरं होईल ना तेवढ्या लवकर पेशंट दवाखान्यातून सोडते ना,
हा बनवायचंय का केक?
आहे का नाही?
करायचा का खायचा? खो खरं खरीचा नको, खरी खरीचा बारका केक.
खरं खरीचा खर खायचा का?
ती म्हणती ती म्हणते बिस्किटाचा बारका केक बनायचा का खरी खरीचा?
जाऊन दे, येताना श्रीगोंद्याहून आणू मग तुला केक. हां हां तालुक्याला
<laughs>
कशाला केकन फिकन तसलं बाहेरचं खाणं, सर्दी झाली मरणाची.
जायचंय.
कवा तरी खायचं असतं ती, सारखं नसतं खायचं.
बर्थडे दिवशी खायचं असतं का?
हा खायचं पण आताच नाही खायचं. आता तुला सर्दी झाली ना त्याच्यामुळं ते केक नाही खायचा, ते गार वातावरण.
आता माझा पावसाळ्यात बर्थडे आहे, पावसाळ्यात. आपू दीदीचा बर्थडे आलाय.
पाऊस पडायला लागल्यावर मग बड्डे असतो का?
हा
पाऊस पडायला लागल्या बाहेर मग बड्डे असतो का?
हा बाहेर नाही, घरात.
मग घरात असतो का?
हा
हा मला वाटलं बाहेरच आहे काय तुझा बड्डे.
आपण करू की इथं मग तुझा.
आपण करू बड्डे तुझा.
इथं केक.
हा एक चॉकलेट आणू, एक चॉकलेट आणू.
हा अजून हा कॅडबरी.
हा तुला बघ, हा तुला बघ,
तू आतू ए आतू दादा काय
हा का मारतो जा.
आता बरं वाटतंय का नाही दादा? हे सलाईन लावले का?
हो, आता लई टणटणीत झालं.
टणटणीत झाली उडी आणायला.
काय
नाही नाही सांगतोय मी तुला. पण काय माहिती आहे का भावानं बहिणीनो, ही उपयोगीचं नाही, तुम्हाला खोटं नाही सांगत, ही दोन दिवसाचा फरक आहे. तर मी म्हणतो कसं आहे, तिला अं, दाजीला आहे ना दवाखान्यात न्यावंच लागणार आहे. पण सध्याच्याला कसं आहे, मी तुम्हाला म्हणलो की पैशा पाण्यामुळे आहे ना पैशाचं काय म्हणजे बुवा नाटकं करता येत नाही आणि त्याच्यामुळं मग दाजी तुमची पूनम ताई सध्याच्याला गप येतं. आताच म्हणजे आपला भरपूर असा म्हणजे दवाखान्याचा बा म्हणजे सासूबाईला खर्च होणार आहे आणि होतोय. आणि मग त्याच्यामुळं चला म्हणलं लेट जरा म्हणलं थोडं थांबून म्हणलं तुमच्या पूनमताईला दवाखान्यात घेऊन जाऊ. आता रात्री मला भरपूर भावा बहिणीच्या कमेंट यायच्या, दाजी एवढं दुखतंय म्हणल्यानंतर तकलीफ होती म्हणल्यानंतर मग तुम्ही अर्जंटमध्ये दवाखान्यात जायला पाहिजे.
थंड
बरोबर आहे सगळं गोष्टी, पण काय करणार बाबा तुम्ही, दवाखान्यात गेलं म्हणजे तिथं पैसेच लागतात, तिथं म्हणजे प्रत्येक रिपोर्ट बनवायला याला त्याला भरपूर असे पैसे लागतात आणि आपल्याकडं तर काय सध्याच्याला तेवढं अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळं जरा आपण जरा हात माघार घेतला, नाहीतर मग मी काय गाळ नसतो पडलो, तुमच्या पूनम ताईला रात्रीच दवाखान्यात घेऊन गेलो असतो. ती बी गाड्या बी म्हणजे कसं असतं की ब वर ज्या गाड्या असतात त्या काय एका जागेवर नसतात, जा इकडं भाड्याला जा तिकडं भाड्याला, त्याच्यामुळे ते बी जागेवर नसतात. लई त्रास झाला भावानं बहिणी रात्री, काय सांगायची बायकोला, तीन वाजल्या राहू तीन चार वाजल्या झोपायला. अहो खाली झोपलं की बायको लगेच वरडलीच, खाली झोपा गेलं की बायको वरडलीच. हां र कवर डोकं दाबीत होतं मी, तुम्ही तर बघितलंय, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंय बी. परत ते काय म्हणतात ते पाण्याने आपलं गरम पाणी करून त्यांनी शेकलं,
लावू का मग डोक्याला?
लाव.
परत हळद आणि तेल केलं गरम त्यांनी शेकलं, त्यांनी मग असं जरा टाकलं त्या जखमवर, त्यांनी आता तिला काय फरक पडला का नाही मला काय सांगता येत नाही.
असं लावू ना?
परत ते नवरत्नाच्या तेलाच्या पुड्या दोनदा तीनदा तेलाच्या पुड्या वाटल्या, तीन तीन चार चार तेलाच्या पुड्या वाटल्या डोक्यावर, तरी बी तिला काही फरक व्हायना.
लय नको डोकं लावू, इथं दुखतंय माझं. डोकं दुखतंय इथं पाटते. हा लाव.
हां मग आता करायचं काय भावानं बहिण, म्हणजे पारदाजीची अकलच गेली रात्री, म्हणलं आता करावं काय बुवा करावं काय बुवा, आणि हिचं म्हणजे वरणं काय बंद नाही. आता दाजीला म्हणजे पर्याय काय, फक्त तिच्यापाशी बसणे, तिला डोकं दाबणे
खाली लावू का या?
हं?
एवढाच पर्याय होता ना दाजी पुढं.
खाली लावू.
धड झोपता येईना, झोप नाही काय नाही काहीच नाही. पण असू द्या जाऊ द्या, आता काय भावानं बहिण, आता आपल्या ज वेळ आलेली ती, तर ते वेळ वेळ आली म्हणल्यानंतर मग आता ती वेळ मी म्हणतो काय थांबणार आहे का थोडीच, गेल्याशिवाय तर काय राहणार नाही वेळ आपली आलेली वेळ. मी म्हणतो आज नाही चार दिवसांनी नाही आठ दिवसांनी नाही पंधरा दिवसांनी जाईन वेळ, कारण ह्याच्यातून
टेबल टेबल आणि खुर्ची,
बाहेर कसं पडायचं आता म्हणजे हे आपलं आपणच ठरवायचं, असं काय बाबा नेमकं त्याला तोंड देतच बाहेर निघावं लागत आहे.
खुर्ची टेबल बसते.
बरं चला भावानं बहीण, आता मी काय जास्त बोलत नाही. आता बायकोला मी जरा काय करतो, चहा.
आणि मला बी बोलू वाटना.
बिस्किट आहे ना बिस्किट,
मी बोलली असती पण मला बी बोलू वाटना सध्या त्याला भाऊ बहिणीने जास्त.
बिस्किट आणि चहा जरा देतो तिला खायला जरा, म्हणजे जरा पोटात बरं वाटेल तिला जरा, आहे का नाही?
मी आहे ना बिस्किट टाकले गलसामध्ये, त्याच्यात पाणी ओतलं.
पाणी ओतून तू खाते का पाण्यात? हां, का पाण्यात नाही आवडत?
हम्म.
आवड.
मला चणचणीत काहीतरी खाऊ वाटलं.
इथं थांबली होती बरं का इथं, मला तर वाटतंय पिलू हे आले असेल मला असं.
मसाला भात खाऊ वाटत. तुला मसाले भात खाऊ वाटतोय काय तुला?
हां,
मसाले भात खाय खाऊ वाटतो का?
मसाले भात नाही तर. अहो रात्री येताना तुम्हाला सांगतो मी सामान सुमान आणलं, तेल पिशवी आणली एक, साबणी नव्हत्या, साबण नव्हते, तेल नव्हतं, भांडी घासायचं विम लिक्विड घेऊन आलो, येताना भाजीपाला घेऊन आलो परत मी तालुक्याहून येताना. आता धान्य नाही, धान्य आणावं लागणार आहे, पण त्याला टायमिंग नाही. ह्या दवाखान्याला जा, ही यायचं डॉक्टर यायचं होतं म्हणून मी इथं घरी थांबलो.
हळू ना हळू.
येताना आता कसं आहे, श्रीगोंद्यावर तालुक्याहून येताना जावं लागेल, टाकलं येताना धान्य घेऊन यावं लागेल. चला मग भावानं बहिण, बाय बाय मग सगळ्यांना.